नगर तालुका पोलिसांकडून आपल्यावर वारंवार बोगस कारवाई होतीये असा आरोप चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी केलाय.
आता मीटिंग चालू होती, एकदम प्लॅनिंगने दरवेळेस पोलीस असंच करतात. प्लॅनिंगने डायरेक्ट आलंय, सरपंच कुठे, सरपंच कुठे, हे एकदम मला एकदम तुच्छ एखाद्या गुन्हेगारासारखी वागणूक देतात. किती दोन नंबर म्हणजे आजच एस पी ऑफिसच्या दारात ठोकतो, हे सगळे प्रकरण ओपन करतो. कोणी कोणी डबल हप्ते होते, डबल जे सिंगल दहा दहा हजार रुपयाच्या मटक्यावाले हप्ते त्याला डबल झाले. कस काय झाले, कोणी केले? दरवेळेस आपल्या खोटी कारवाई, आपण काय गुन्हेगार आहेत का? चोर बीर आहेत का? चोर आहेत आपण? पोलीस पाटील तुम्हाला आहे का माहित सगळ्या गोष्टी? मग तो यांचं काम कल्पना, तुम्ही पोलीस प्रतिनिधी आहे, तुम्हाला कल्पना द्यायचं काम आहे का नाही? हे डायरेक्ट कसं काय दरच वेळेस ग्रामपंचायत मध्ये येतात. आता मीटिंग चालू होती, एकदम प्लॅनिंगने दरवेळेस पोलीस असंच करतात. प्लॅनिंगने डायरेक्ट आलंय, सरपंच कुठे, सरपंच कुठे, हे एकदम मला एकदम तुच्छ एखाद्या गुन्हेगारासारखी वागणूक देतात. तर या गुन्हेगार या आता तर माझा मुख्य आरोप आहे, गावात जेवढे खोटे गुन्हे होते ते पोलिसच करतात. नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलिसच हे गुन्हे दाखल करतात. अरे लंके साहेबांच्या कार्यकर्त्यावर या ठिकाणी असे खोटे गुन्हे जर दाखल करत असाल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढं मी स्पष्टपणे सांगतो. आजच आम्ही लगेच एस पी साहेबांच्या दारात या ठिकाणी मला माझी जी रेडची ऑर्डर आहे ती घेऊन लगेच बसणार येतो. जाणून बुजून माझ्या तीनशे सात वर माझ्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलाय त्याची चार्जशीट पाठवलं जात नाही. मी लगेच पोलीस स्टेशन मध्ये जात आहे. चला.
चिचोंडी पाटील ग्रामपंचायतचे सरपंच शरद पवार यांना उच्च न्यायालय औरंगाबाद यांच्या आदेशानुसार सरपंचांना ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंग चालू असताना नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक गीते यांनी ग्रामपंचायतमध्ये प्रवेश करून सरपंच शरद पवार यांना बाहेर आणलं आणि पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासमोर लगेच गाडीत बसून पोलीस स्टेशनला यायचं असं धमकावताच ग्रामस्थांनी विचारणा केली असता पोलिसांच्या बोलण्यात विसंगती दिसून आली. सरपंच शरद पवार आणि कार्यकर्ते यांनी आक्रमक होत सांगितलं, निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांना या प्रकारे खोट्या बोगस कारवाईमध्ये लोकसभा निवडणुकीच्या हेतूनं गुंतवण्याचं काम चालू आहे. जर निवडणूक डोळ्यासमोर ठेवून षडयंत्र करत असाल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. नगर तालुक्यात अनेक ठिकाणचे बेकायदेशीर धंदे, वाढती गुन्हेगारी, चोऱ्या याकडे जाणीवपूर्वक पोलीस दुर्लक्ष करून आमच्यासारख्यांना खोट्या गुन्ह्यात गुंतवत मलिदा मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. याबाबत आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. पोलिसांची ही दबंगिरी थांबली नाही तर पोलीस अधीक्षक राकेश ओला, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विजय शेखर पाटील यांच्याकडे दाद मागणार आहोत आणि त्या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही तर या पोलिसांविरुद्ध न्यायालयात जाणार असं सरपंच शरद पवार यांनी सांगितलंय.
दरवेळेस माझ्यावर बेकायदेशीररित्या या ठिकाणी कारवाई होत असते.
याच्या मागं काहीतरी मोठा राजकीय हस्तक्षेप आहे. जे अधिकारी यापूर्वी दोन हजार चौदावर आम आमच्यावर असेच गुन्हे दाखल केले होते खोटे, त्या संदर्भात आम्ही त्यावेळेचे तत्कालीन पी आय यांच्या विरुद्ध मान्य उच्च न्यायालय यांच्याकडे दाखल करून त्यांच्यावर प्रोसेस इश्यूची दाखल केली होती. यावेळेस बी आमच्यावर जर गावातील प्रथम नागरिकावर अशी वारंवार कारवाई, खोटी कारवाई होत असेल तर आम्ही निश्चित या अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि यांना जो राजकीय पाठबळ आहे त्याच्या विरोधात कारवाई आम्ही शंभर टक्के करणार. आता आर या पारची लढाई सुरू झालेली आहे. चिचोंडी पाटील ग्रामपंचायतच्या सरपंचाला दोन वेळा या ठिकाणी पोलीसच्या गाडी टाकून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जो याला पाठबळ देतो या प्रक्रियेला त्याला आम्ही स्वस्थ बसून देणार नाही. निवडणुकीचा काळ आहे, गावामध्ये विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे, गावामध्ये पाणी टंचाईचा विषय, गावात अनेक ठिकाणी अतिक्रमणाचे विषय येत. माननीय तहसीलदार यांनी वेळोवेळी कल्पना दिलेली आहे, त्याचे आदेश केलेले आहेत. आम्हाला नगर तालुका पोलीस स्टेशनकडून या ठिकाणी पंच त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मिळत नाही. आम्ही जे जे अधिकारी यासाठी वारंवार आम्हाला त्रास देतात, वारंवार आमच्याकडे दुर्लक्ष करतात, आम्ही या यामध्ये पोलीस अधीक्षक साहेब, आय जी साहेब यांच्याकडे दाद मागणार आहेत आणि जर तिला आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही लवकरच मान्य उच्च न्यायालय यांच्याकडे दाद मागणार आहे. उच्च न्यायालयाने मला या ठिकाणी जामीन मंजूर केलेला आहे. फक्त जामिनामध्ये आट अशी टाकलेली आहे, जामिनात आट अशी टाकलेली आहे की फक्त तुम्ही शासकीय ग्रामपंचायतच्या प्रत्येक मीटिंगमध्ये गावात उपस्थित राहू शकता. अशी खोटी कारवाईला मी जर सामोरं जात असेल तर मी या अधिकाऱ्यांना सोडणार, यांना कोर्टात खेचणार म्हणजे खेचणार. आता आर या पारची लढाई सुरू झालेली आज.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.